राजा मान्य डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आणि त्याचबरोबर प्रतिबिंब प्रतिष्ठान हे पत्रकारांच्या मुलामुलींसाठी आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी स्थापन झालेल्या या आणि संस्थापक अध्यक्ष डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या बिल्हार महाबळेश्वर आणि त्यानंतर कोल्हापूर अधिवेशनानंतर झालेल्या या अधिवेशनात झालेल्या निर्णयानुसार प्रतिबिंब प्रतिष्ठान जे राज्यातल्या पत्रकारांच्या मुखावृतींसाठी कार्यरत राहील की मुलींचं करिअर असेल शिक्षण असेल मुलांचं खेळ कला क्षेत्रात ज्या ज्या ठिकाणी पत्रकार म्हणून पत्रकाराचं कुटुंब आणि पत्रकार कमी पडतो अशा ठिकाणी सहाय्य करेल अशा प्रकारचं प्रतिष्ठान म्हणून प्रति प्रतिबिंब प्रतिष्ठानची स्थापना आम्ही केलेली आहे येत्या पंचवीस तारखेला पुण्यात राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री दादा पाटील यांच्या हस्ते राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे त्याचबरोबर पंतप्रधान आयुष्यमान मिशनचे राज्याचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेट्टी पुण्याचे पोलीस आयुक्त अनिलेश कुमार आणि त्याचबरोबर आपल्या विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णासाहेब बनसोडे यांच्या उपस्थितीत आपण या प्रतिष्ठानचं लोकार्पण करतो आहे या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्र महागौरव पुरस्कारांचं देखील वितरण आम्ही करणार आहोत की ज्याच्यामध्ये सामाजिक सांस्कृतिक कला क्षेत्रातील राज्यातल्या मान्यवरांना हे पुरस्कार दिले जाते त्याचबरोबर महाराष्ट्र पत्रकारिता महागौरव पुरस्कार की ज्यामध्ये ए बी पी माझाच्या सविता कौशिक आहे त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगरकीय संजीव उन्हाळे आहेत कोल्हापूरचे भारत चव्हाण आहेत आणि विधिमंडळ मंत्रालय व विधिमंडळ वार्ताहरसंघाचे अध्यक्ष दिलीप सपाटे हे देखील आहेत आणि स्टार डिजिटल पत्रकारितेत त्यांनी नाव केलेलं आहे डिजिटल पत्रकारिते त्यांनी मोलाचं योगदान दिलेलं आहे अशा डिजिटल पत्रकारांना देखील आपण पुरस्कार देतो आहे त्याच्यामध्ये दे, पोलीस नामाचे नितीन पाटील लोकमत डिजिटलचे अश्विनी जाधव मटा डिजिटलचे अभिजित कराडे रेक्सक डिजिटलचे विष्णू सानप आणि मुंबईत डिजिटलचे ओंकार वागळे यांचा गौरव आपण पुरस्कार घेऊन त्या कार्यक्रमात करणार आहोत धन्यवाद